कधी कधी आपल्याला खूप घाई असते आणि आपल्याला जो आपण दिवसाचा makeup केला असतो तोच makeup ठेवून आपल्याला रात्री कुठेतरी बाहेर जायचं असतं किंवा आपल्याला पार्टीला जायचं असतं, कुठेतरी बाहेर जायचं रात्रीच्या टायमिंगला आणि आपण एवढा आपल्याकडे वेळ नाहीये की हा makeup काढावा आणि परत दुसरा रात्रीचा makeup करावा वेगळा, अजिबात वेळ नसतो. मग मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एकदम सोपी असा एकदम ट्रिक्स होणार आहे. तुम्ही दिवसाचा makeup केलेला आहात, आता तुम्हाला हा makeup कन्वर्ट कसा करायचा रात्रीच्या makeup मध्ये ते सांगणार आहे. कारण दिवसाचा makeup जो असतो तो आपला सरळ सटल makeup असतो, पण रात्रीचा makeup थोडासा ग्लॅम बोल्ड असायला पाहिजे असं मला तरी वाटतं. सो आपण आता वळतो आपल्या makeup कडे. सगळ्यात पहिलं काय करायचंय, तुम्हाला सबस्क्राईब करून घ्यायचंय, नसेल केलं तर, आणि केलं असेल तर thank you thank you so much. So आता वळूया आपल्या makeup कडे. आता सगळ्यात पहिलं काय करायचं, जर तुम्ही बाहेरून आलात आणि तुम्हाला जायचंय कुठेतरी बाहेर, अचानक ठरलंय किंवा तुम्हाला एवढा वेळच नाहीये, तुमचा साधारणतः एक तास आहे, एक तासामध्ये तुम्ही नाही सगळं करू शकत, मग टचअप करून घ्यायचा. नॉर्मल पटापट पटापट आटपायचं असतं. सो काय करायचं, सगळ्यात पहिलं कुठलाही एक टिश्यू पेपर घ्यायचा. तुम्ही पहिला टिश्यू पेपर घ्या, तो टिश्यू पेपर तुम्ही तुमच्या पूर्ण चेहऱ्यावरती फिरवा. जिथे तिथे तुम्हाला वाटतंय घाम आला असेल तिथे तुम्हाला टचअप करून तुम्हाला घ्यावाच लागेल. सो तुम्ही सगळ्यात पहिलं म्हणजे तुमच्या घामाला पुसून घ्या. ओके, तो तुमच्या घामाला पुसून झालाय. आता नेक्स्ट काय, तर तुम्हाला कॉम्पॅक्ट घ्यायची आणि कॉम्पॅक्टने सगळा जो makeup जो आहे तो पुन्हा टचअप करून घ्यायचा. सगळ्यात पहिलं काय करायचं तुम्हाला, इथे कॉम्पॅक्ट घ्यायची, छान कॉम्पॅक्टने टचअप करायचंय, ब्युटी ब्लेंडर घ्यायचा आणि टचअप करत जायचं. Okay done. आता तुम्ही टचअप करून झालाय. आता नेक्स्ट काय असतं तर ब्लश. जे ब्लश आहे ना ते तुम्हाला थोडंसं जास्त लावायचंय, कारण का आपण बाहेर जातोय आणि आपण रात्रीचा makeup साठी करतो, थोडंसं जास्त लावायचं. जे बोल्ड वाला ब्लश आहे, जे जास्त दिसणार आहे ते लावूया. सो इथे मी यूज करणार, आपण आता पहिलं मगाशी हे केलं होतं आणि हा जो makeup look मी केलेला आहे तो फक्त आणि फक्त हाताने makeup कसा करायचा यासाठी हा makeup look होता. नाही पाहिला असेल तर जाऊन बघा, सो तुम्हाला खूप सोपं समजून जाईल. सो आता मी इथे हा ब्लश वापरते, मी ब्रशने तर यूज करणार आहे इथे. सो ब्रश घ्यायचा, तुमच्या आवडीचा जो काही ब्रश आहे तो तुम्ही घ्या, म्हणजे तुमचा जो ब्लशचा ब्रश आहे तो तुम्ही घ्या आणि ब्लश लावा. आता ब्लश जे काही आहे थोडंसं जास्त लावायचं, सो मी इथे हे वाला यूज करते. आपण रात्रीचं जातो आणि रात्रीचं सटल जर बस तुम्ही ब्लश लावलं कमीत कमी तर दिसत नाही, म्हणून थोडंसं जास्त ब्लश जेव्हा आपण दिवसाचं लावतो ना त्याच्यापेक्षा थोडं जास्त ब्लश लावायचं. त्यानंतर आपण हायलायटर लावणार आहोत. सो हायलायटर जे लावणार आहोत त्यासाठी तुम्हाला एक टिप सांगते. तर तुम्ही हायलायटर लावणार आहात तर तुमच्या कधीही नाकावर लावायचं नाही, कारण नाकावर तुम्ही अक्षरशः डिस्को बॉल दिसणार. त्याच्यामुळे तुम्ही जे काही हायलायटर वापरणार आहात ते तुमच्या चिक्स बोनवर लावा. जसं की इथे मी हायलायटर रिपीट करते, नाकावर न लावता फक्त तुमच्या चिक्स बोनवर लावायचं.
आणि हायलायटर अजिबात जास्त वापरायचं नाही, जास्त वापरलं तर चक्क तुम्ही डिस्को बॉल दिसणार. आता तुम्हाला अजिबात तुमच्या नाकावर न लावता फक्त थोडंसं ते आहे ते फिरवायचं, फक्त जस्ट, बस झालं. सगळं झालंय, टचअप झाला, तुमचं ब्लश झालंय, सगळं झालं. आता आपण आय makeup चेंज करतोय, पटापटा आय makeup चेंज करायचा. काय करायचंय आता, ते लायनर वगैरे सगळं लावून झालंय. आता हा बेस झालाय लावून, थोडंसं ग्लिटर घ्यायचं, थोडंसं एकदम. आता इथे आपण वेअर केलाय हिरवा कलर, जो हिरवा कलर असेल तर ते घ्या, नसेलच हिरवा कलर तर नॉर्मली कुठलाही जो सोनेरी कलर असतो आपला तो घ्यायचा. सो आता इथे मी काय करते, यूज करते थोडंसं एकदम एकदम थोडंसं ग्लिटर. ह्यासाठी इथे मी यूज करणार आहे हे वालं ग्लिटर व्हाईट कलरमध्ये. हाताने घ्यायचं आणि एकदम हळू तुम्हाला ते लावायचंय. तर कसं लावायचं दाखवते, एकदम मधोमध लावायचं आणि ते प्रेस करायचं फक्त नॉर्मली. बस लावून झालं. सो तेच पुन्हा इथे करायचं तुम्हाला. आता इथे माझ्या वरती थोडंसं लागलंय ते मी काढून टाकेन, पण तुम्हाला इथे दाखवते सरळ मी. थोडंसं पूर्ण तुमच्या आयलिड वरती लावायचंय, पण एकदम थोडंसं, अजिबात वाटलं नाही पाहिजे ग्लिटर लावलाय, पण थोडंसं वाटलं पाहिजे ड्रॅमॅटिक आहे लुक आपला. बघू शकता असं असं हे परफेक्ट आहे. हे थोडंसं चुकलंय, मी इथे हे वरचं आहे ते मी काढून टाकते. आता आपण आय makeup थोडासा बदलला, त्यानंतर लायनर लावून घ्यायचं. तर लायनर कसं लावायचं, तर थोडंसं आपल्याला ड्रॅमॅटिक लुक द्यायचा आहे, म्हणून काय करायचंय, विंग करायचे. नॉर्मल लावलंय ना, मग त्याला विंग करूया. विंग कशी करायची येत नाही ना विंग करता. सगळ्यात पहिलं म्हणजे आपल्याजवळ काहीतरी एखादं असेल, नाही आता माझ्याजवळ इथे हे आहे, हे आहे माझं टिकलीचं पाकिट. लाईक त्याला असं करायचं म्हणजे त्याच्यामध्ये कॉम्पॅक्ट घ्यायची आणि त्याने आपला विंग क्रिएट करायचा. आता पटकन येत नाहीये ना आपल्याला फास्ट, सो असा, आणि ते सेम सो असा. सो ह्याला फक्त ड्रॉ करत जायचं, झाला विंग. ओके, सो ह्यासाठी मी सेम इथे वापरतेय हा मार्क्सचा विंग ला म्हणजे स्केच लायनर, त्याने पटकन विंग करून घ्यायची.
आणि जे लायनर लावलं ते फक्त ड्रॉ करत जायचंय. का? कारण ग्लिटर लागलं होतं ना म्हणून. बस बस विंग झालं तिकडची बनवून. आता इकडे पण बनवून घ्या. विंग काढून झाली, आता काजळ घ्यायचं, काजळ लावायचं, थोडंसं जास्त लावा. जस्ट झालं. तर काजळ लावून झालेलं आहे. आता आपण वळतो आपल्या नेक्स्ट स्टेपकडे. नेक्स्ट स्टेप काय आहे बरं, तर आपला सगळं करून झालंय, आपलं फक्त लिपस्टिक बदलायची. लिपस्टिक कशी लावायची, थोडीशी डार्क लावायची. आता इथे मी सेम लिपस्टिक लावली होती जी की रेड कलरची होती, पण ती थोडीशी मी वेगळ्या पद्धतीने लावली, तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये समजली असेलच. सो मी इथे तीच लिपस्टिक वापरते मिला ब्युटीची. सो ती आता लिपस्टिक तुम्हाला फक्त डार्क लावायची. तुम्ही बघू शकता आपला लुक इन्स्टंटली बदललेला आहे, हा पूर्ण फेस लुक तरी. सो नेक्स्ट आपण करणार आहोत इयरिंग्स तसेच ठेवूया, फक्त आणि फक्त बाकीचं तसं ठेवूया, आपण केस बदलून घेऊया, पण त्याआधी सेटिंग स्प्रे यूज करूया, कारण आपण सेम सेटिंग स्प्रे यूज केला पाहिजे म्हणून सेटिंग स्प्रे करायचा. हा ब्ल्यू हेव्हनचा सेटिंग स्प्रे आहे, सो यूज केला बस.
पुसपुस केलं, झाला. आता आपण नेक्स्ट करतोय ते म्हणजे आपला आय जो हे आहे तो चेंज. सो त्यासाठी मी ते पोनीटेल बांधली होती ती मी सोडतीये इथे. आणि तुम्हाला कसा जो काही तुमचा असेल ना, समजा तुम्हाला केस सोडून जायचं सोडून जा, असंच ठेवायचं, असंच ठेवा, तुमच्यावर आहे तर तुम्ही काय करायचं ते. इन्स्टंटली हा लुक चेंज होऊन वेगळ्या लुकमध्ये कन्वर्ट झाला. तुम्ही बघू शकता आपला day look होता, त्याच्यानंतर नाईट लुक झालेला आहे आपला. सो तुम्हाला कसा वाटला हा नाईट लुक नक्की सांगा. म्हणून day look पासून नाईट लुक क्रिएट केलाय आणि जर day look बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. खूप सुंदर असा डे नाईट लुक मी ते क्रिएट केलेला आहे. तुम्ही बोल्ड थोडासा दिसायचं असं तुम्हाला म्हणून हा नाईट लुक असतो. सो तुम्ही तुमच्या केसांची पद्धत वगैरे बदलू शकता. मला वाटतं सोडले तर छान दिसत, जास्त चांगले दिसतील म्हणून मी सोडले इथे. सो अशा प्रकारे आहे. तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सो भेटूया नवीन व्हिडिओ. पण take care, bye, love you all.